नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
वाई येथील भद्रेश्वर पुलाजवळील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली असून रस्त्यावर साचलेल्या माती आणि खड्ड्यांमुळे दुचाकीस्वार सातत्याने घसरून पडत आहेत. हा रस्ता नागरिकांसाठी मोठा धोका बनलेला असतानाही संबंधित प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. पुलाजवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात माती आणि दगड जमा झालेले आहेत. त्यात अजून भर म्हणून की काय रस्त्याच्या दुतर्फा वाहणारे सांडपाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे रस्ता अत्यंत निसरडा झालेला आहे. विशेषतः दुचाकीस्वारांसाठी हा भाग धोकादायक बनलेला आहे. परिसरातील नागरिकांच्या माहितीनुसार या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे दररोज किमान एक तरी दुचाकीस्वार घसरून पडतो आहे आणि यामुळे अनेकांना किरकोळ तसेच गंभीर दुखापती झालेल्या आहेत. रस्त्याच्या मध्यभागी माती आणि चिखल साचल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते आहे. समोरून येणाऱ्या वाहनांना जागा देताना अपघात होण्याची भीती वाढलेली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि अपघातग्रस्त लोकांनी प्रशासनाकडे तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. या रस्त्यावर तातडीने मुरुम टाकून रोलिंग करणे आणि साचलेली माती काढणे आवश्यक आहे. प्रशासनाने मोठ्या अपघाताची वाट न पाहता त्वरित पावले उचलावीत अशी संतप्त प्रतिक्रिया एका स्थानिक दुकानदाराने व्यक्त केली आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून भविष्यातील संभाव्य अपघात टाळता येतील. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.